तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे पारडसिंगा देवास देवस्थान या ठिकाणी आणि आज या ठिकाणी एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे, तुम्हाला सांगतो मी. सती अनुसया माता देवस्थान पारडसिंगा या ठिकाणी आज स्नेहमिलनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये नरखेड काटोल विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार चरणसिंगजी ठाकूर या कार्यक्रमामध्ये हजेरी लावणार आहे. तसेच तसेच या कार्यक्रमाला जिल्हा महामंत्री दिनेशजी ठाकूरसुद्धा प्रमुख उपस्थिती यांची राहणार आहे आणि जिल्हा अध्यक्ष सुधाकरजी पोळे साहेबसुद्धा या कार्यक्रमाला हजर राहणार आहे. चला तर डायरेक्ट आपण कार्यक्रमस्थळी पोहोचूया. कार्यक्रम सुरू सुरू होण्यासाठी थोडा वेळ शिल्लक आहे आणि त्याआधी मी तुम्हाला या पारडसिंगा देवस्थानातील थोडासा परिसर दाखवतो आहे. तुम्ही जर या ठिकाणी मातेचं दर्शन करण्यासाठी आले आहे तर पूजेचं सामान तुम्हाला या सर्व जिथे शॉप लागले आहे त्या ठिकाणी अधिक अतिशय स्वस्त दरात मिळणार आहे. अनुसया माताजी का अब सीधा आपको लेके चलते हैं जहाँ पे प्रोग्राम हो रहा है वहाँ पे.
आपल्याला नको आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला थांबायचं नाही आहे. त्याकरता आपल्या महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो संकल्प केलेला आहे त्याच्या माध्यमातून महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याकरता जी पावलं उचललेली आहे, जो संदेश त्यांनी काल दिलेला आहे की आता आपल्याला उद्यापासून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सदस्य मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये राबवायची. आता निवडणूक एक झाली, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता दोन महिन्यामध्ये आपल्याला नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीला समोर जायचं आणि हा विजय अधिक गतीने ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये आपल्याला मिळाला त्याच पद्धतीने काटोल निर्वाचन क्षेत्रामधल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीला निवडून आणायचं. त्याकरता आपण आज या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. माझी विनंती आपण सगळ्यांना त्या ठिकाणी राहणार आहे तर आपण आता संकल्प करायचा. आमचे सरपंच साहेब आहेत त्यांनाही आता माझी विनंती राहणार आहे की आपण गावाच्या विकासासोबतच पक्षाचा सुद्धा काम आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बूथ प्रमुखाच्या सहकार्याने त्या ठिकाणी आपण करावा अशी मी आजच्या प्रसंगी या ठिकाणी विनंती करणार. ज्यांना ज्यांना आता पंचायत समितीची निवडणूक लढायची आहे त्यांनी प्रत्येकाने आता अडीचशे मतं त्या ठिकाणी केले पाहिजे, मतदार त्या ठिकाणी नोंदणी केली पाहिजे. जिल्हा परिषद ज्याला लढायचं आहे त्यांनी पाचशे मतदाराची नोंदणी केली पाहिजे. नगरसेवक ज्यांना लढायचं आहे त्या ठिकाणी चार नगरपालिका, तीन नगरपालिका, एक नगरपंचायत आहे, त्यांनी सुद्धा पाचशेच्या कमी मतदार नोंदणी केली तर त्यांचा अर्ज सुद्धा स्वीकारला जाणार नाही. अशा प्रकारचं धोरण माननीय आपले प्रदेशचे अध्यक्ष साहेब यांनी स्वीकारलेलं आहे.
आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे तर जे जे काम दिलेलं आहे आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पन्नास टक्केची जबाबदारी दिली, आपण ऐंशी टक्क्यावर गेलो या निर्वाचन क्षेत्रामध्ये. आणि माननीय अध्यक्ष साहेबांना मी निश्चितपणे विश्वास देऊ इच्छितो आपल्या माध्यमातून की एक तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत जो आपल्याला टार्गेट दिलेला आहे त्या टार्गेटच्या पुढे जाऊन आपल्याला त्या ठिकाणी मतदाराची नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे. आता संवाद आपला झाला पाहिजे. आता याच्या पुढच्या काळामध्ये आतापर्यंत जो आमचा बूथ प्रमुख होता, पंधरा प्रमुख होता, आमचा जो बाकीचे जे पदाधिकारी होते त्यांना फक्त निवडणुकीपुरता वापरल्या जात होता. तालुका प्रमुख आहे, तालुका महामंत्री आहे, या सगळ्यांचा उपयोग निर्वाचन क्षेत्राच्या विकासामध्ये त्यांना घेऊनच पुढचा विकास त्या ठिकाणी या निर्वाचन क्षेत्रामध्ये केला जाईल, हाही विश्वास आपल्याला आजच्या प्रसंगी मी या ठिकाणी देऊ इच्छितो. जेव्हा जेव्हा प्रत्येक गावामध्ये जाईल त्या त्या गावामध्ये बूथ प्रमुख असो, आमच्या भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी असो, कार्यकर्ता असो, सरपंच असो, सगळ्यांना संयुक्तरित्या त्या ठिकाणी एकत्रित करून गावाच्या विकासाकरता प्राधान्यानं काय करायचं आहे, गावामध्ये पहिले काय करायचं आहे, नंतर काय करायचं आहे, अशा प्रकारचा अजेंडा तयार करून आपल्याला पुढची वाटचाल त्या ठिकाणी करायचं आहे. काम करत असताना आपल्याला क्वालिटीचंही त्या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे. ती क्वालिटी चांगली असली पाहिजे. येणारा पैसा हा जनतेकरता त्या ठिकाणी उपयोगामध्ये आपल्याला आणायचा आहे. त्याकरता आपल्याला त्या ठिकाणी दक्ष राहून हे काम लोकांकरता आलेलं आहे अशा प्रकारची भूमिका घेऊन आपल्याला कोणीही आपल्याला गालबोट लावणार नाही अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी.